थोड़ा छोड़ो। सर, आप भी आइए ना. रमेश को बुला लीजिए.
मैम, मैम, अभी उस तरफ से. हेलो भाभी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
एक मिनट, हमारे मोबाइल में लेना है.
यांना काढू द्या सेल्फी, पटकन घ्या. चलो चलो मॅडम.
हेलो, हेलो,
पक्का मीडिया. थोडा थोडा हे करा मॅडम. मॅडम, तिकडून या.
गोंदकर आणि आज मी इकडे बेलापूरला आली आहे. Bikk's Bikaner हे खूप मोठं स्वीट मार्ट आहे, स्वीट आणि नमकीन सेंटर आहे आणि यांचा सातवा ब्रांच जो आहे तो आज इकडे ओपन झालेला आहे आणि या ब्रांचचं नाव आहे हिरा कुंज. आणि माननीय हिरालालजी चौधरी यांचं हे दुकान आहे आणि त्यांच्या मिसेस आहेत या. तर खूप सुंदर दुकान आहे आणि खूप व्हरायटी आहे. तर बेलापूरकर आणि नवी मुंबईमध्ये जेवढी लोक आहेत, मग सगळ्यांचं आग्रहाचं निमंत्रण आहे की प्लीज इकडे या आणि इकडे काही ना काहीतरी नक्की तुम्हाला तुमच्या आवडीचं मिळेल. इकडे बरंच काही दिसतंय, डाएटच्या बऱ्याच गोष्टी दिसतात, हेल्थच्या बऱ्याच गोष्टी दिसतात, ज्युसेस आहेत, स्वीट मिठाई तर एवढं आहेत की बाप रे, की विचारू नका. खूप सुंदर दुकान आहे. तर प्लीज आवर्जून इकडे एक भेट नक्की द्या. आणि मी हिरालालजी चौधरी आणि मिसेस हिरालालजी चौधरी दोघांनाही खूप खूप, तुमचं दोघांचं खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. लवकर अजून एक दोन चार दुकानं लवकर उघडा अशी मी त्यांना विश आणि खूप विशेस देते.
मॅडम, मला दुकान कसं आवडलं आणि टेस्ट काय आवडली? टेस्ट काय केलं का नाही याच्यामध्ये?
मी तुम्हाला सांगते, मी टेस्टही केलं आता आणि इतकं सुंदर आहे. तुम्हाला फक्त ह्याच्यावरची कलाकृती पण बघा किती सुंदर आहे. फक्त टेस्ट नाही तर प्रेझेंटेशन वर सुद्धा खूप भर दिलेला आहे. प्रेझेंटेशन खूप महत्वाचं आणि हे खूप सुंदर. आता गणपती येणार आहे आणि लवकरच दिवाळी पण येणार आहे. तर I think खूप चांगल्या आणि खूप पावन अशा काळामध्ये तुम्ही हे दुकान उघडलेलं आहे आणि एवढं सुंदर गिफ्ट बॉक्स आहे. Look at this, this is so amazing. खूप सुंदर आहे. तर I think असं जर मला मिळालं, म्हणजे दिवाळीमध्ये असे गिफ्ट मिळाले तर मला खूप सगळंच खाईन मी होते. This is really very good. तर इकडे आपण जरी विचारूया का काय काय आहे याच्यात? ये आप थोड़ा सा एक्सप्लेन करेंगे क्या क्या है?
रोज स्वीट्स है, ये अंजीर रोल, चॉकलेट स्वीट्स, ये dry fruit sweets.
रोज, अंजीर रोल आहे, चॉकलेट आहे, Dry fruit. तर रोज, ड्राय फ्रूट, नंतर पिस्ता, अंजीर रोल, अशा सगळ्या खूप छान छान हेल्दी हेल्दी अशा स्वीट्स आणि मिठाई आहे. दाखवते.
आप मैडम को क्या क्या खिलाने वाले हैं आप?
आज क्या क्या खाने वाले हैं? आज हम क्या क्या टेस्ट करेंगे?
सब टेस्ट करेंगे।
Oh my God, look at this. हे किती सुंदर आहे बघा, हे किती सुंदर आहे. आणि फक्त दिसायला सुंदर असं नाहीये, तर टेस्ट ही खूप अप्रतिम आहे आणि कुणालाही वाटेल ह्यांना खायला हवं. लिटरली I think हे रोज आहे इकडे, किवी आहे ह्याच्यामध्ये, किवी. आणि किवी आपल्याकडे आपल्या ट्रेडिशनल स्वीट्स मध्ये वापरलं जात आहे. म्हणजे खूप छान समीकरण आहे एक इंटरनॅशनल फ्रूट आणि इंडियन स्वीट मध्ये. स्ट्रॉबेरी आहे आणि हे चॉकलेट आलमंड दिसतंय. तर एकंदरीत खूप सुंदर पॅकिंगही आहे आणि खूप सुंदर ह्याची टेस्ट सुद्धा आहे. तर बापरे, मी काय काय खावंसं झालं जरा. आपको नहीं आता है.
भाभी जी, भाभी जी, भाभी जी, मैडम, मैडम, भाभी जी, मैडम, मैम, मैम, मैम,
सब कुछ ऐसे पढ़ने के बनाती हो घर पे बैठ के खाना।
आपको कैसा लगा मैडम यहाँ पे आए? बोले।
मुझे बहुत अच्छा लगा और मैम आए तो बहुत खुशी हो गई और मैं चाहती हूँ मैम को सारी मिठाई खिलाऊं।
मैडम को कौन सी मिठाई खिलाने वाले आप?
ये लो मैडम, ये टेस्ट करो अंदर ये किंडर जॉय, मैंगो किंडर जॉय स्वीट बना है।
मैम, आपको कौन सी मिठाई पसंद है?
Oh my God, इकडे एवढे व्हरायटी.
ये टेस्ट करके मैडम बताओ, मैंगो किंडर जॉय।
आप ये सिर्फ इसको मैं खाऊंगी, एक मिनट पहले ना, मैं खाने का मन भी नहीं कर रहा, इतना सुंदर है ये यानी.
मैम, एक बार खाओगे ना तो छोड़ोगे नहीं, पूरी प्लेट चेक करोगे.
माय गॉड. तर मला हे आवर्जून मँगोचं खायला सांगितलेलं आहे. तर हे एका छान अशा शेप मध्ये. Wow, this is amazing. तुम्ही ते, सॉरी हा, मी खाती आणि बोलते पण अप्रतिम. आणि किंडर जॉय नाही, ठीक आहे.
तर आपल्या सगळ्यांना किंडर जॉय माहिती आहे, पण हे पहिल्यांदा मँगो किंडर जॉय कसं खातीये. सॉरी, फक्त खाण्याकडे लक्ष माझं. Thank you. बरं, इकडे हे काय खूप
dry fruit sweets, dry fruit बाटी.
प्लीज मेरे लिए ये एक ये पैक करके दे दीजिए, ट्राई करना है.
Okay ma'am, thank you ma'am. Okay ma'am, thank you.
Thank you, thank you so much तुम्हाला.
आता हे इथं ठेवून द्या. वरती ठेवून द्या.
पलीकडे.